हो माया बापा गुण भीमाचा उपकार लय काय, माया बापा गुण भीमाचा उपकार लय काय. हो तुम्ही खाता त्या भाकरी, तुम्ही खाता त्या भाकरी बाबासाहेबांची सही आहे. तुम्ही खाता त्या भाकरी बाबासाहेबांची सही आहे.
बाबासाहेबांची सही आहे, तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे.
माया बापा गुण भीमाचा उपकार लय काय, माया बापा गुण भीमाचा उपकार लय काय. हो तुम्ही खाता त्या भाकरीवर, आम्ही खातो त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे.
तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे.
गाणं खरंच आवडतंय का? सगळ्यांच्या टाळ्या होऊन जाऊ द्या. काल होताच लाजऱ्या पाणी, गावाबाहेर उपऱ्या पाणी. मानवता बनवती इज्जत, होता सगत कुत्र्या पाणी. तुझी वाढली किंमत हो, तुझी वाढली किंमत ही कुणाच्या पायी काय, तुझी वाढली किंमत ही कुणाच्या पायी काय. हो तुम्ही खाता त्या भाकरीवर, आपण खातो त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे.
तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे.
या सहीची किमया न्यारी, गेली बदलून दुनिया सारी. आज दारिद्र्य दूर पळाला, आलं वैभव दारोदारी. काल कुत्र्याचा मान होता, हो, हो, काल कुत्र्याचा मान होता, आज जिनाशाही हाय र. काल कुत्र्याचा मान होता, आज जिनाशाही हाय र. हो, तुम्ही खाता त्या भाकरीवर, आम्ही खातो त्या भाकरीवर, बाबासाहेबांची सही आहे.
खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे रे. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे रे.
माया बापाहून भीमाचा उपकार लय हाय र. माया बापाहून भीमाचा उपकार लय हाय र. हो, तुम्ही खाता त्या भाकरीवर, आम्ही खातो त्या भाकरीवर, आपण खातो त्या भाकरीवर, बाबासाहेबांची सही आहे.
तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे रे. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे रे. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे रे. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे रे.
आपण खातो त्या भाकरीवर, बाबासाहेबांची सही आहे रे.
क्या बात आहे. रुपालीसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. विवेक गोविंदराव पवार, सरचिटणीस, मुंबई प्रदेश यांच्याकडून धम्मदान आलेलं आहे आणि मगाशी बापूराव खास गुलबर्ग्याहून आलेले आहेत, त्यांच्याकडून देखील धम्मदान आलेलं आहे. खूप खूप धन्यवाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयघोष करता क्षणी अगदी अंगामध्ये नवचैतन्य संचारतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जर भारत देशावर सगळ्यात मोठं केलेलं उपकार असेल तर ते अर्थात या आपल्या भारत देशाला दिलेलं संविधान आहे. काही लोक काही लोक बाबासाहेबांचं हे संविधान बदलू पाहतायत, पण त्या लोकांना जो काही इशारा आहे तो मी पुढच्या माझ्या प्रवेशावेळी मी नक्कीच देणार आहे. पण म्हणतात ना की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे